इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त रामवाडी प्रसूतीगृहातील वरिष्ठ डॉक्टर आणि महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी प्रसूतीगृहात इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वतीनं महिला डॉक्टर, परिचारिका तसंच आशा वर्कर महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, रामवाडी आरोग्य केंद्राचे व्यवस्थापक doctor Anil Pawar, doctor Chincholkar, doctor Rankhambe यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला कुमार जाधव, यासीन पठाण, रेखा गायकवाड, पूनम जाधव, वनमाला शिंदे, सरिता पवार, शिवशरण सिस्टर, जमादार सिस्टर, नाझिया शेख, हर्षदा वाघमारे, मनीषा पारवे, अश्विनी दुधाळ, यशोदा कांबळे, अनुराधा तरमोडे, तनुजा गायकवाड, सुवर्णा जगताप, शर्मिला गायकवाड, अश्विनी जाधव, सत्यशील जाधव, प्रतिभा जाधव, रंजना सासवे, आशा हटकर, चंद्रकला वाघमारे, हिराबाई जाधव, सुजाता रसाळ, प्रांजली गवळे, पूनम मोरे, सिफा शेख, सोफिया शेख, मंजू जगताप, लक्ष्मी कांबळे यांच्यासह कर्मचारी वृंद उपस्थित होता.
पहिलं असं आहे की मी पहिला इथं डबलिनमध्ये काम करत होते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. नंतर मला रामवाडी पोस्टिंग दिली, तर सगळ्यांनी मला म्हणलं की नाही, it's very खूप डेंजरस एरिया आहे आणि खूप सारे निगेटिव्ह थिंग्स खूप जास्त होते. आणि जेव्हा मी इकडे आले तर बिलकुलच पेशंटचे लोड नव्हते, ANC patient नव्हते, काहीच नव्हतं. लिटरली मला आठवते की 2 महिने मी बसूनच होते आणि फक्त 10 पेशंटच येत होते. पण आता बाय गॉड ग्रेस कमीत कमी डेलीचे आपले 25 ते 30 पेशंट होत आहेत. डिलिव्हरीचा रेशो डिलिव्हरीचं कमीत कमी एक 6 महिन्यानंतर कन्व्हर्शन रेशो वाढेल, पण कमीत कमी OPD आपली कंटिन्यू मला वाटते डिसेंबर जानेवारीपासून 500-600 असं भरपूर व्हायला लागले.
मला खूप आनंद झाला. खरं तर आज सकाळपासून इतकी कामं झालीत, पण इथं मी किसनदादांचा आग्रह मी बोलू शकले नाही, कारण त्यामागची त्यांची तळमळ आणि भावना ही त्यांनी मला जेव्हा फोन केला तेव्हा मला जाणवली. काम आपल्याकडनं सगळेच करून घेतात, पण काम झाल्यानंतर ते लक्षात ठेवून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, शाबासकी देणं हे खूप कमी वेळा घडतं आणि हे लक्षात ठेवून करावं लागतं. हे दादांनी केल्यामुळे मला खूप आनंद झाला आणि असं जर आपल्या पाठीशी राहिले तर रामवाडीचा कायापालट व्हायला वेळ लागला.
सन्मान त्या ठिकाणी करू शकतो दादाच्या उपस्थितीमध्ये. प्रत्यक्षात ज्या ग्राउंड लेवलवर तुम्ही काम केला, तुम्ही तो टीम वर्क देऊन तो कार्यक्रम साध्य केला, तुमचा मानपान, तुमचा सन्मान करणं त्या ठिकाणी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं राहून गेलं, त्याबद्दल मी मनस्वी तुमचा दिलगिरी व्यक्त करतो. आणि कुठेतरी त्याचा उतराई व्हावा म्हणून एक छोटासा खारीचा प्रयत्न हा त्या ठिकाणी तुमचा सन्मान या ठिकाणी.